नमस्कार मित्रांनो, मी स्वरा माझ्या Dreamyswara या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उठा स्वरा, सूर्य उगवला तरी तुमची झोप काय मात्र पूर्ण होत नाही. उठा उठा, लवकर उठा, देवपूजा करून कामाला जायचं आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. नवीन दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. सर्व दिवस तुम्हाला आनंदात जाओ. पटापट उठून लवकर अंघोळ करून मी लागली देवपूजेला, कारण आज सुद्धा महाशिवरात्री होती. मग पुन्हा शंकराची आणि सर्व देवाची पूजा करायची होती. ओम हौजू सहा, ओम भूर्भुवस्वः, ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्ष्यमामृतात् स्वहा हुवा हु ओम सहा जू हौ ओम. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वरा, स्वामी काय सांगतात?
हो. Swami Sangtat, देताना समाधान आणि घेताना जाणीव असली की नात्यात माणुसकी आपोआप निर्माण होते. श्री स्वामी समर्थ. कामावरनं घरी आली. घरी येताना खूप थकली होती, म्हणून संकेतच्या खांद्यावर डोकं ठेवून थोडा झोपली. आणि मग काय, वाटेतच वडापाव आणि समोसा खाऊन पोट भरलं. घरी आल्यावर खूप थकपट होते, म्हणून संकेतने कचरा काढायला, साफसफाई करायला मला खूप मदत केली. आणि मग मी काय जेवणाच्या सुरुवातीला आणि आज ठरवलं होतं एक सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवायची. तर चला मग लागू जेवायला. जेवण करण्याच्या अगोदर हातपाय धुवून पहिली देवाची पूजा केली आणि मग मी जेवणाला लागले. भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर कापून रेडी केले. तसेच बटाटे कापून स्वच्छ पाण्यात धुवून ठेवले, म्हणजे ते काळे पडत नाहीत. मग एका टोपात थोडं तेल, जिरं, राई, हिंग टाकून मस्तपैकी परतून घेतलं. त्यानंतर कढीपत्ता टाकून त्याच्यावर मिरची आणि लसूण याची फोडणी देऊन मस्त खमंगपणे भाजून घेतलं. मग मी टाकलं कांदा. कांदा टाकून तो फ्राय करून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यात बटाटे टाकले, म्हणजे थोडासा बटाटे शिजून लवकर तयार होतो. आणि मग सगळे मसाले, त्याच्यामध्ये मी फक्त तीन मसाल्यांचा वापर केला आहे, तिखट मसाला, हळद आणि धना पावडर. ते साधे सिंपल मसाले आहेत पण चवदार लागते भाजी. आणि मग मसाले टाकून त्याच्यात थोडंसं शेंगदाणा आणि तिळाचा मसालाही टाकला आणि मस्त पाणी टाकून थोडी भाजी मस्त खमंग होईपर्यंत भाजून घेतली. आणि मग काय, भाजी शिजली पाच मिनिटात आणि भाजी रेडी.
हा, चवीसाठी कोथिंबीर आणि मीठ टाकायला विसरू नका हा, त्याच्याशिवाय चवच नाही लागणार. मग माझी इन्स्टंट भाजी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा.
असा होता आजचा दिवस.
थोडा आनंद, थोडं दुःख मिश्र असा, कारण आज फीवर होता म्हणून दिवसभर संकेतने हेल्प केली. मला अशा रीतीने भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. माझं युट्यूब चॅनलचं नाव आहे Dreamyswara. Please सगळ्यांना विनंती करते, मला नक्की सबस्क्राईब करा.